नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण रेशोला कसं इक्वेट करायचं ते बघणार आहोत. एक रेशोची आपण ट्रिक बघूया, मग एक एक्झाम्पल बघू आपण. बघा, एक्झाम्पलमध्ये दिलं ए रेशो बी तुम्हाला दिलेलं आहे दोन रेशो तीन आणि बी रेशो सी ह्याची व्हॅल्यू दिली तुम्हाला चार रेशो पाच आणि क्वेश्चनमध्ये विचारलं तुम्हाला की A ratio B ratio C equals to किती. तर हा रेशो इक्वेट करताना दोन तीन मेथडने याला सॉल्व करता येतं. पहिली मेथड याचा एल सी एम घेऊन तुम्हाला सॉल्व करता येतं, पण आपण एल सी एम न घेता आपण डायरेक्ट ओरली एक शॉर्ट ट्रिक्सनं आपण रेशोला इक्वेट कसं करायचं ते बघूया. बघा, ए बी सीचा रेशो विचारला आहे, जे विचारले ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, त्यांच्या व्हॅल्यू त्यांच्या त्यांच्या खाली लिहून घ्यायच्या. बघा, ए आणि बीची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे क्वेश्चनमध्ये, किती दिली आहे दोन रेशो तीन. तर एच्या खाली एची व्हॅल्यू लिहू आपण दोन आणि बीच्या खाली बीची व्हॅल्यू लिहू तीन. पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला सीची व्हॅल्यू माहीत नाही, जी व्हॅल्यू माहीत नाही त्याला सोडून द्यायचं. त्याच्यानंतर बघा सेकंड रेशो किती आहे बी आणि सीचा चार रेशो पाच आहे. तर या बीच्या खाली बीची व्हॅल्यू लिहा चार आणि सीच्या खाली सीची व्हॅल्यू लिहा पाच. सेकंड रेशोमध्ये तुम्हाला एची व्हॅल्यू माहीत नाही, त्याला सोडून द्यायचं. मग आता काय करायचं, जे आपण रिकाम्या जागा सोडून दिल्या होत्या, रिकाम्या प्लेस सोडून दिल्या होत्या, त्याला शेजारचा नंबर काय करायचा, शिफ्ट करायचा. म्हणजे या सीच्या शेजारी कोण आहे, बी आहे, तर हे तीन इथं शिफ्ट करा आणि इथं इथली रिकामी जागा आहे त्याच्या शेजारी चार आहेत, हे चार इथं शिफ्ट करा. तर या पद्धतीनं आता काय करायचं, आपण नंबर शिफ्ट केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, उभा गुणाकार करून घ्यायचा. मग ह्यांचा जर गुणाकार केला तर चार दोन्ही किती होतं, आठ होतं आहे, चार त्रिकोण किती बारा आणि पाच गुणिले तीन किती पंधरा. तर या पद्धतीनं ए बी सीचा जो रेशो आलेला आहे तो रेशो किती आलेला आहे आठ रेशो बारा रेशो पंधरा. जर ह्या तिन्ही संख्येला अजून भाग जात असेल तर भाग घालायचा, जर भाग जात नसेल तर तुम्हाला इथं स्टॉप करायचं आहे. ठीक आहे, कारण आठ बारा आणि पंधराला भाग जाणारी दुसरी कोणती संख्या नाही आहे कॉमन, त्याच्यामुळे तुम्हाला इथंच थांबावं लागेल. म्हणून ह्यांचा जो रेशो आलेला आहे तो आलेला आहे आठ रेशो बारा रेशो पंधरा. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, सपोज ए रेशो बी दिलेला आहे तुम्हाला तीन रेशो पाच, बी रेशो सी दिलेला आहे तुम्हाला चार रेशो सहा आणि विचारलं A ratio B ratio C equals to किती. काय सांगितलं, त्यांच्याखाली त्यांचे त्यांच्या व्हॅल्यू लिहून घ्यायच्या. ए बीची व्हॅल्यू बघा किती आहे तीन रेशो पाच, एच्या खाली एची व्हॅल्यू लिहा, बीच्या खाली बीची व्हॅल्यू लिहा. पहिल्याच्यात सी माहीत नाही, सोडून द्यायचं. त्याच्यानंतर बी रेशो सी किती आहे चार रेशो सहा, बीच्या खाली बीची व्हॅल्यू लिहा, सीच्या खाली सीची व्हॅल्यू लिहा, ए माहीत नाही सोडून द्या. नंतर काय सांगितलं मी, ज्या रिकाम्या जागा आहेत त्या रिकाम्या जागाला शेजारचा नंबर शिफ्ट करायचा आहे. इथला शेजारचा नंबर इथं शिफ्ट करू आपण आणि इथं एकतला रिकाम्या जागाचा शेजारचा नंबर शिफ्ट करायचा. नंतर आपल्याला गुणाकार करून घ्यायचा आहे. बघा तीन गुणिले चार किती बारा, पाच गुणिले चार किती वीस आणि सहा गुणिले पाच किती तीस. आता ह्याला अजून भाग जाते सगळ्यांना, मग ह्याला कितीनं भाग जाते, दोननं भाग जाते, बे सकून बारा, बे अंधाय वीस आणि बे एक बे बे पंचे दहा. आता सगळ्यांना भाग जाणारी संख्या दुसरी कोणती नाही आहे म्हणून तुम्हाला इथे स्टॉप करायचं आहे. म्हणून ए बी सीचा जो रेशो आलेला आहे तो रेशो किती आलेला आहे सहा रेशो दहा रेशो पंधरा. धन्यवाद.